संगमनेर तालुक्यातील चिंचपूर येथे शिवस्वराज्य सेवाभावी संस्थेच्या वतीने मे दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने पंधरा मैल फाटा लव्हाटेवरती ते चिंचपूर, आठ मोरी रस्ता व दुर्गापूर रस्ता, मिळाई रस्ता व बिरोबा रस्ता, हरण धोंडाई रस्ता व निमगाव रस्ता, कोंबडवाडी रस्ता व चौदा मैल रस्ता आदीसह संपूर्ण गावातून छत्रपती संभाजी महाराज यांची मिरवणूक काढण्यात येऊन जयंती साजरी करण्यात आली. यावेळी केतन लवाटे म्हणाले की मराठा साम्राज्याचे शूर आणि शूर योद्धा संभाजी महाराज यांच्या जन्मदिनाचे स्मरण करण्यासाठी हा दिवस श्रद्धेने आणि अभिमानाने भरलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ एक योद्धा नव्हे, तर ते धार्मिक सहिष्णुता, विद्वत्ता आणि शौर्याचे प्रतीक आहे. यावेळी शिवस्वराज्य सेवाभावी संस्थेने आयोजक शिवस्वराज्य सेवाभावी संस्था पोलीस इन्स्पेक्टर दीपक दादा बर्डे, प्रवर्तक अध्यक्ष केतन लवाटे, अध्यक्ष अविनाश तांबे, उपाध्यक्ष किरण थेटे, माजी सरपंच अरुण जबाजी लवाटे, श्रीमती मंदाताई अरुण लवाटे, श्रीमती स्वातीताई केतन लवाटे, श्रीमती वैशालीताई अविनाश तांबे, सिस्टर लताताई गायकवाड, नलिनीताई शंकर लवाटे, श्रीमती लीलाबाई लक्ष्मण थेटे, पोलीस पाटील दत्तू तांबे, पोलीस पाटील अशोक थेटे, सरपंच सागर तांबे, माजी सरपंच विवेक तांबे आदीसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.